नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते आहे. तर आपण आज बनवणार आहोत तिळगुळाची पोळी. तर त्यासाठी मी इथं एका बाउलमध्ये 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण 1 ते 1.5 चमचा बारीक रवा ॲड करणार आहोत. बारीक रवा यासाठी घेतला की पोळी आपली छान क्रिस्पी होते, म्हणून आपण याच्यामध्ये बारीक रवा घेतलेला आहे. अगदी थोडासा घालायचा, जास्त नाही घालायचा आहे. आणि मी इथं ना तूप गरम करून घेतलेलं आहे. चांगला एक मोठा चमचा तूप आहे, तर त्याचं मोहन आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे. आणि थोडंसं मीठ घालून घ्यायचं. आता हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर आता हे छान मिक्स झालेलं आहे. आपण आता हा डो जो आपण मळणार आहोत हा एकदम घट्टसर मळायचा आहे, त्यामुळे पाणी ना असं थोडं थोडं घालून घ्यायचं त्याच्यामध्ये, एकदम नाही टाकायचं. छान घट्टसर करून घ्यायचा. हे पहा, मी किती असं एकदम घट्ट असं हे मळून घेतलेली आहे कणिक. पाणी अर्धा ग्लास सुद्धा पाणी लागलं नाही मला त्याच्यासाठी, खूप कमी पाण्यामध्ये कणिक मळली आहे. तर आता हे आपल्याला एक अर्धा तास झाकून ठेवायचंय. कणिक आपली एका साईडला छान भिजेल तोपर्यंत आपण बाकूर करून घेऊयात. तर सारण बनवण्यासाठी इथं मी अर्धी वाटी तीळ घेतलेले. आता ह्याला आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आता तीळ छान ब्राऊन रंगावर भाजून घेतलेत आपण. आता ह्याला मी काढून घेते. आता ह्याच्यात आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे. मी शेंगदाणे अर्धी वाटी आणि तीळ अर्धी वाटी घेतलेले. तर ते शेंगदाणे पण आपले छान भाजून घेतलेले आहेत. आता हे सुद्धा मी मिक्सरमध्ये काढून घेते. तर आता हे आपण जे भाजून घेतलं होतं हे मी याच्यामध्ये टाकलेले. आता ह्याला आपण बारीक वाटून घेणार आहे. हे छान असं बारीक करून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी गूळ घालून घेणार आहे. हे इथे मी पाऊण वाटी किसलेला गूळ घेतलेला आहे.
आता ह्याला थोडंसं फिरवून घ्यायचं फक्त, जास्त नाही. ह्याच्यामध्ये मी थोडंसं विलायची पावडर ॲड केलेले. आता हे छान आपण मिक्स करून घेऊया. तर आता हे सारण आपलं तयार झालेलं आहे आणि हे सुद्धा चांगलं एक 10 ते 15 दिवस फ्रीजमध्ये राहतं. जरी तुम्हाला पोळी करून ठेवायची नसेल तर हे तुम्ही सारण असं तयार करून ठेवू शकतात. मग तुम्हाला जसं लागेल तसं तुम्ही त्याच्या पोळ्या करू शकता. आता हे सारण तयार आहे आणि आपली कणिक पण छान भिजलेली आहे. तर आता आपण पोळी लाटून घेऊयात. ह्याची अशी छान वाटी करून घ्यायची. हे असं. आता ह्याच्यामध्ये आपण सारण भरून घेऊ. आणि ह्याला असं व्यवस्थित बंद करून घ्यायचं. हे असं. अलगद असं छान अद्दर अद्दर त्याला लाटून घ्यायचं. जास्त पातळ पण नाही करायचं, अशी मीडियम ठेवायची. आता ह्या स्टेजला मी ह्याच्यावर थोडे तीळ घालून घेणार आहे. तर आता ही पोळी आपली छान लाटून झालेली आहे. ह्याला आपण शेकून घेऊ. तवा गरम झालाय. ह्याला ना थोडंसं हळूहळू छान शेकायचं, म्हणजे मग मस्त क्रिस्पी होते ती.
असं छान तूप लावून शेकून घ्यायचे. किती छान फुगली आहे बघा, मस्त आहे एकदम. स्मेल पण खूप छान येतोय. तुम्ही ही recipe नक्की ट्राय करा. recipe आवडल्यास कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि शेअर करायला विसरू नका. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी सबस्क्राईब करून घ्या. हे एकदम फ्री आहे. आता ही पोळी आपली तयार झालेली आहे, याला आपण काढून घेऊ.